दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
राज्यकर्त्यांकडून कधीच कोणतीही अपेक्षा न ठेवता मागास समाजाच्या उन्नतीसाठी आयुष्यभर ज्यांनी समर्पण केलं, संघर्ष केला, असे दलित मित्र स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी आपल्यासाठी नेहमीच आदर्श आहेत. व्यापक समाजहिताची दूरदृष्टी असलेले गुरुजी अनेकांसाठी व्यक्ती नव्हे तर दैवत असल्याचे गौरवोद्गार माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी काढले. शनिवारी 12 एप्रिल रोजी सोलापुरातील नेहरू नगर येथील मागास समाजसेवा मंडळाच्या प्रांगणामध्ये समाजसेवक, दलित मित्र आणि शिक्षण महर्षी स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी ते बोलत होते.
दलित मित्र शिक्षण महर्षी स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याप्रसंगी मी उपस्थित असलेल्या सर्वच आमच्या निमंत्रित मान्यवरांचं आजच्या या कार्यक्रमासाठी इथं मनपूर्वक स्वागत करते. त्यांचं हे प्रत्येक कार्य, त्यांचा प्रत्येक आदर्श, त्यांचा प्रत्येक संस्कार अखंडपणे येणाऱ्या प्रत्येक पिढीला या ठिकाणी लाभावा यासाठी अतिशय देखणा असं हे स्मारक या पुतळ्याच्या माध्यमातून या ठिकाणी साकारलेलं आहे. मिरजचे लोकप्रिय आणि ज्येष्ठ असे शिल्पकार विजयजी गुजर यांनी साकारलेलं हे शिल्प एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या पुतळ्याच्या अनावरणासाठी इथे शुभेच्छा देऊयात. आणि दलित मित्र शिक्षण महर्षी स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पुतळ्याचं अनावरण मंचावरती या निमित्तानं उपस्थित असलेल्या सगळ्याच मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. आणि मंचावरती उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवरांच्या शुभ हस्ते याचं अनावरण झालेलं असताना त्यांच्याच गुरुजींच्या आज कार्यकर्तृत्वाचा आढावा घेणारं एक अतिशय सुंदर अशी स्मरणिका सुद्धा इथं साकारलेली आहे.
एखाद्या अशा मागासवर्गीय संस्थेमध्ये एखादा विद्यार्थी अशा प्रकारे शिकतो आणि एवढा मोठा होतो, त्याला तोड राहत नाही. पण गुरुजी हे दूरदृष्टी असणारे शिक्षक होते. तर सांगितलं त्यांच्यावर तुकडोजी महाराजांचा खूप मोठा प्रभाव होता. ते अध्यात्मवादी होते, पण अध्यात्मवादी असून देखील त्याच्यामध्ये ते संपूर्णतया गोवले गेले नाहीत. शास्त्रीय दृष्टिकोनातून अध्यात्माला बरोबर घेऊन जाण्याकरता त्यांनी प्रयत्न केला. मी त्यांच्या मृत्यूच्या शेवटच्या शेवटच्या काळामध्ये देखील त्यांना भेटत होतो. वयाची 94 वर्ष ते जगले, आम्हाला नेतृत्व त्यांनी दिलं.
आणि संस्था एवढी वाढवली, आज 15,000 विद्यार्थ्यांच्या वर त्या संस्थेमध्ये विद्यार्थी आहेत. एक साधा तांड्यावरचा माणूस स्वातंत्र्यानंतर जो पंडित जवाहरलाल नेहरूंनी जो यज्ञ पेटवला होता नियोजनाच्या द्वारे की ह्या देशामधली मुलं शिकली पाहिजेत, तयार झाली पाहिजेत, ते चंद्राम गुरुजींनी सुरू केलं आणि नेहरूच्या नावाने ही वसाहत उभी केली त्यांनी. इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये सर्व धर्म समभावाची रोपटे लावली गेली. आम्ही चंद्राम गुरुजींच्या या मूर्तीचं अनावरण करत असताना खरं म्हणजे माझ्या भावना उचंबळून आलेल्या होत्या की ह्या चंद्राम गुरुजीने आम्हा मागासवर्गीयांच्या करता केवढे कष्ट उपसलेले होते, त्याची सारखी आठवण आम्हाला येत राहील, याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही. सुभाष, मी तुम्हाला एवढं सांगतो की कधीही तुम्हाला अडचण आली तर आम्हाला सांगत चला. तुम्हीच असे नाही, पण तुमचे सगळं कुटुंब, भाऊ बहीण हे सगळे आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि बरोबर राहू. की चंद्राम गुरुजी हे आमच्याकरता हे प्रेरणा होती, ही ज्योत होती, त्या ज्योती आणखी प्रज्वलित झाली पाहिजे अशा प्रकारची प्रार्थना करतो.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे जलसंधारण मंत्री नामदार संजय राठोड हे होते. यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, प्रकाश यलगुलवार, शिवशरण पाटील बिराजदार, दत्तात्रय सावंत, विजयपूरचे माजी आमदार देवानंद चव्हाण, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी सनदी अधिकारी BK Naik, निवृत्त न्यायाधीश नामदेव चव्हाण, जुगनू महाराज, समाजसेवक ब्रिजमोहन फोपलिया, शफी इनामदार, बाबूराव राठोड यांच्यासह चंद्राम चव्हाण गुरुजी यांचे कुटुंबीय आणि इतर मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांचे सुपुत्र आणि मागास समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष सुभाष चव्हाण यांनी सर्व उपस्थितांचं स्वागत केलं आणि प्रास्ताविक केलं. स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या कर्तृत्वाला उजाळा देत माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक, शरद पवार आणि सुशीलकुमार शिंदे यांच्याशी गुरुजींच्या स्नेह संबंधांचाही त्यांनी यावेळी आढावा घेतला.
आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखालून हा विस्तार करण्यासाठी ज्यावेळी गुरुजींची ओळख झाली त्यावेळी नाईक साहेबांनी म्हणत होते, गुरुजी आपण आपल्याला कुठलं पद पाहिजे किंवा कुठलं आपल्या शासनामध्ये यायचं आहे का, अशा पद्धतीने विचारणा करत असताना सुद्धा गुरुजी म्हणले मला राजकारण नको आहे, मला समाजकारण आणि आमच्या भटक्यांचं आणि बंजारा समाजाचं एकंदर त्यांचं शिक्षणात त्यामध्ये आणून त्यांना एक नवीन पायाभूत असे त्यांना बनवण्याचं काम मला करायचं आहे. त्यावेळी मग नाईक साहेबांनी सांगितलं त्यांना, ठीक आहे, आपण या कामासाठी आपण सतत आमच्याकडे या, कारण मी शासनामध्ये अडकले असल्यामुळं मी बंजारा समाजाकडे जास्त वेळ देऊ शकेल का नाही, अशा पद्धतीची त्यावेळी नाईक साहेबांना अडचण आली होती. म्हणून काही महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय रामसिंग भानावजा असतील, त्याचप्रमाणे बाबूसिंग राठोड, रणजित नाईक असतील, प्रतापसिंग आडे असतील, असे बरेच कार्यकर्ता नाईक साहेबांनी निर्माण केलं आणि या बंजारा समाजामध्ये आणि व्हीजेएनटीच्या लोकांसाठी विविध असे आश्रमशाळा, वसतिगृह या माध्यमातून त्यांनी शिक्षणाचा प्रसार केला. आज या सगळ्या लोकांना नाईक साहेबांच्या प्रेरणेनं आज मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी म्हणा, अनेक ठिकाणी असे कलेक्टर मोठ्या असे पदावर काम करत आहात. त्या आम्हाला एकंदर या कामामुळं आमच्या संस्थेला सुद्धा एक उर्मी आलेली आहे की आपण बी परत गुरुजींच्या पावलावर पाऊल ठेवून हा पुढचं कार्य आपण करावं, त्या उद्देशाने आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला आहे. कारण गुरुजी त्यांनी नेहमी म्हणायचं, संत कबीर म्हणतात, तू ऐसे जगह बैठ कोई न का उठ. अशा पद्धतीनं गुरुजींना ज्या ठिकाणी बसत होते त्या ठिकाणी त्यांना उठ म्हणणारा कोणी निर्माण झालं नव्हतं आणि त्याच पावलावर काम करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी संस्थेचे डायरेक्टर, संस्थेचे कर्मचारी, एक कुटुंब म्हणून आम्ही काम करण्यासाठी या ठिकाणी आहे. आणि आज त्यांच्याबद्दल एक नवीन चेतना घेऊन देण्यासाठी म्हणून आम्ही हा पुतळ्याचा अनावरण करण्याचा कार्यक्रम घेतला आणि वेळ बी झाला होता, या वेळेमध्ये होईल का नाही आम्हाला शंका होती, पण मूर्तिकारांनी माननीय गुजर सरांनी एकदम त्यांनी आपल्या कठीण अशा प्रयत्नांनी त्यांनी कमी वेळात आम्हाला करून दिल्याबद्दल सर्व त्या कुटुंबियाचे मी आभार मानतो. आणि आपण या ठिकाणी गुरूंच्या अनावरण पुतळ्याच्या अनावरणासाठी उपस्थित राहिल्याबद्दल पुनश्च मी संस्थेच्या वतीनं, चव्हाण परिवाराच्या वतीनं मी सगळ्यांना धन्यवाद देतो.
या कार्यक्रमाप्रसंगी माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी दूरध्वनीद्वारे चंद्राम चव्हाण गुरुजी आणि त्यांच्याबद्दलच्या आठवणींना उजाळा देत चंद्राम चव्हाण गुरुजींच्या या पूर्णाकृती पुतळा अनावरण सोहळ्यास शुभेच्छा व्यक्त केल्या. या प्रसंगी शिल्पकार विजय गुजर आणि त्यांच्या कन्या गीतांजली गुजर यांचाही सन्मान करण्यात आला. स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या कर्तृत्वाचा आढावा घेणाऱ्या परिसस्पर्श या स्मरणिकेचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. जय नायडू लिखित पुस्तकाचं यावेळी प्रकाशन देखील करण्यात आलं. या कार्यक्रमाला राज्यभरातील बंजारा समाजाचे प्रमुख नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. याचबरोबर कार्यक्रमाला माजी महापौर सुशीला आबुटे, अलका राठोड, रवींद्र चव्हाण, अश्विनी चव्हाण, किरण चव्हाण, सचिन चव्हाण, कार्तिक चव्हाण, जयवंत हक्के यांच्यासह शिक्षण संस्थेचे पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. तसंच महादेव चव्हाण आणि पुष्पा चव्हाण यांची देखील उपस्थिती होती. या कार्यक्रम प्रसंगी बोलताना स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजींनी शिक्षकी पेशाकडे केवळ नोकरी अथवा उदरनिर्वाहाचं साधन म्हणून पाहिलं नाही, तर तांड्यावर विखुरलेल्या बंजारा समाजाच्या सर्वंकष विकासासाठी, मागासलेल्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य वेचलं. केवळ महाराष्ट्रापुरतेच नव्हे तर देश पातळीवर बंजारा समाजाच्या उन्नतीसाठी ठसा उमटवल्याचं प्रतिपादन जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी यावेळी केलं.
गुरुजी काम करत असताना फक्त शिक्षणच नाही तर अनेक गोष्टी त्या ठिकाणी गुरुजींनी केल्या. जसं नेहरू नगर सोसायटीची स्थापना या ठिकाणी निर्माण करण्यासाठी गुरुजींनी पुढाकार घेतला. पुढे त्या या संस्थेचे अध्यक्ष सुद्धा झाले. चंद्राम गुरुजीचं खऱ्या अर्थानं जे काम होतं, त्यांना माहीत होतं की या सोलापूर नाही तर पूर्ण महाराष्ट्र, बाजूला असलेलं कर्नाटक किंवा राज्यामध्ये, परराज्यामध्ये जो बंजारा समाज आहे, त्या तांड्यावर राहणारा बंजारा समाजाचं अज्ञान आणि व्यसनाधीनता आणि अंधश्रद्धा हे दूर कशा पद्धतीनं करता येईल यासाठी त्यांनी खऱ्या अर्थानं भरपूर कार्य या ठिकाणी केलेलं आहे. ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं देशभरातलं बंजारा समाजाचं संघटन कसं होईल, त्यामध्ये अशा पद्धतीचं कार्य कसं होईल हे सुद्धा गुरुजींना सातत्यानं पाहिलेलं आहे. या ठिकाणी आपल्या सर्वांना हेही माहीत आहे की ज्यांना राहायला घरे नाही त्यांना घरं देणं, शेत जमीन नाही त्यांना शेत जमीन कसण्यासाठी मिळाली पाहिजे, अशा सुद्धा भूमिका त्यांच्या होत्या. आता ज्या ठिकाणी माजी आमदार महोदयांनी म्हटलं की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा विचाराचा प्रचंड प्रभाव त्यांच्यावर होता. चंद्राम गुरुजी या ठिकाणी भजन कीर्तनाच्या माध्यमातून समाजाला खऱ्या अर्थानं अध्यात्माकडे कसं नेता येईल, या ठिकाणी तांड्यातली व्यवस्था कशी सुधारता येईल या दृष्टीनं खऱ्या अर्थानं त्यांनी प्रयत्न केला. आपल्या सर्वांनाही याची कल्पना आहे की 1974ला स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब हे मुख्यमंत्री असताना गुरुजींची एक इच्छा होती की ते नेहमी वसंतराव नाईक साहेबांना सांगायचे की प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी दिल्लीच्या परेडमध्ये बंजारा समाजाचं नृत्य सादर करण्याची आणि त्या ठिकाणी त्या पद्धतीचं सादरीकरण करण्याची त्यांची इच्छा होती. माननीय तेव्हाचे तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेबांच्या मागे लागून त्यांनी अशा पद्धतीचं सादरीकरण केलं आणि या माध्यमातून संपूर्ण देशाला बंजारा समाजाची ओळख या ठिकाणी झाली. अखिल भारतीय बंजारा परिषदेच्या माध्यमातून गुरुजीने खरं तर संत सेवालाल महाराजांचे जे आमचे धर्मगुरू आहेत त्यांचे विचार खऱ्या अर्थानं कशा पद्धतीनं तांड्यामध्ये पोहोचले पाहिजे ही भूमिका सुद्धा त्यांची होती. संत सेवालाल महाराज हे फक्त संत नव्हते तर ते क्रांतिकारी संत होते. ते नेहमी म्हणायचे की संत सेवालाल महाराजांनी त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं विज्ञानवादी विचार, क्रांतिकारी विचार, खऱ्या अर्थानं पर्यावरणवादी विचार मांडले आणि त्या गोष्टी ते तांड्यामध्ये पोहोचण्यासाठी सातत्याने त्यांनी पुढाकार घेतला.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजकुमार कस्तुरे, रवींद्र चव्हाण, जयवंत हाके, मच्छिंद्रनाथ राठोड, कार्तिक चव्हाण, संजीव ढोपरे, सूर्यकांत रजपूत, सूरज जाधव यांच्यासह संयोजन समितीचे सदस्य आणि चव्हाण कुटुंबातील सदस्यांनी परिश्रम घेतले. ॲडव्होकेट नामदेव चव्हाण यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.